नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शाळेत जाणारे विद्यार्थी म्हणत आहेत, साहेब सांगा आम्ही शाळेत जायचं कसं? तर विजयनगरकडे जाणारे नागरिक म्हणत आहेत, साहेब सांगा आम्ही घर गाठायचं कसं? सनराईज इंग्लिश स्कूलकडे जाणारा रस्ता आज झालेल्या पावसामध्ये गेला आहे पाण्यात. याकडे ग्रामपंचायतचे होते अक्षम्य दुर्लक्ष. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे आज सकाळी जोरदार पाऊस बरसला. तामलवाडी येथील विजयनगरकडे सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलकडे जाणारा रस्ता पाण्यात गेला असून रस्त्यावर गुडघ्या इतके पाणी साचल्याने रस्त्याला ओढ्याचे स्वरूप आले आहे. याच साचलेल्या पाण्यातून लहान चिमुकल्यांना वाट काढावी लागत आहे. तर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, विशेष करून महिला, मुली व वृद्धांना या गुडघाभर पाण्यातून लाजत गाजत वाट काढावी लागत आहे. विशेष म्हणजे याच वार्डात याच रस्त्यावर विद्यमान पंचायत समितीचे माजी उपसभापती यांचे वास्तव्य आहे. तर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य या वार्डाचे प्रतिनिधित्व करत असताना या रस्त्यावरून नागरिकांना धड चालता येत नसल्याने शाळेत जाणारे विद्यार्थी म्हणत आहेत, साहेब सांगा आम्ही शाळेत जायचं कसं? तर येथील नागरिक म्हणतात, साहेब सांगा आम्ही घर गाठायचं कसं? आता याकडे ग्रामपंचायत लोकप्रतिनिधी लक्ष देणार का हे मात्र पाहावे लागणार आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.